बाकी सांगायची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवर सहा हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झाले.
येणाऱ्या माणसाला, येणाऱ्या जाणाऱ्या माणसाचं सर्वांचं मनपूर्वक आणि मनापासून माझ्या इच्छेपर्यंत सर्वांचं आई मानाई देवीच्या कृपेनं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
विकास गोसावी यांच्याकडून आर्यन टाका. आर्यन ज्या गावातला लयच मोठा पैलवान झाला, शाबास आहे. या बाजूला आयुष या जबरदस्त हात वरती कर, एका गदेचा मान करे. त्या बाजूला जबरदस्त. अहो गावातल्या पैलवानाने कब्जा घेतलाय, टाळ्या करा. पण जोडीदार सुद्धा खशील आहे.
ए फुगा तर फुगा तर जा. या वर्षी जत्रेला लय गर्दी आहे. बघ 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 कॅमेरा बघ, काय जत्रा आहे ना आपली. हे बघा चुम्मा मागे का.
यावेळेस गावामध्ये भयंकर अशी गर्दी आहे. म्हणजे नाही म्हणलं तर म्हणजे मी तर आतापर्यंत तीन साडे तीन वर्ष झालं गावाला आहे, एवढी जत्रेला गर्दी मी कधीच पाहिली नव्हती. लय मोठी गँग आली. हे बाबू शेठ, ही सगळी गँग चालली बघा. रात्रीची आता क्लॅरिटी आपली चांगली नाही, तरी पण ट्राय करतो चांगलं व्यवस्थितरित्या शूट करण्याची. ए मध्ये मध्ये येऊ नको की.
लास्ट राहिला. याला आता याला काय लास्ट राहिला.
आता सकाळचे वाजलेले आहे साडेआठ आणि आज पालखी नाचवायचा कार्यक्रम आहे. महादेवाच्या मंदिराच्या इथं जाणार आणि मंदिरातनं मंदिराच्या इथनं परत ज्या पालख्या आहेत म्हणजे काट्या त्या नाचवत येणार वरपर्यंत, मानाई देवीच्या मंदिरापर्यंत. त्याच्यानंतर गुलाल खोबरा आणि मग त्याच्यानंतर मग लोक खरेदी करतात. तर हे असं आहे. बाकी काल रात्री शूट काहीच केलं नाही, कारण की जे पण काही झालं ते महिंदकरांनाच आणि जी लोक इथं प्रेझेंट होते त्यांनाच माहिती आहे. आता मी निघालोय जरा सळव्याला, कारण की बघा भात काढायचं होतं. बाकी सांगायची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवर सहा हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झाले. सहा हजार म्हणजे काहीतरी पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव आहेत. जोपर्यंत हा व्हिडिओ येईल तोपर्यंत सहा हजार हे होऊन जातील. घाम निघला. एक हजार पाच हजार एक वर्षापूर्वी झालेले पाच हजार सबस्क्रायबर. या वर्षी एका वर्षामध्ये फक्त एक हजार सबस्क्रायबर वाढले. बघा कसं गणित आहे, जरा लय स्ट्रगल आहे. जाऊ द्या, पण आनंदाची गोष्ट अशी की आपल्या मानाई देवीच्या जत्रेच्या दिवशीच आपले सहा हजार सबस्क्रायबर हे होत होते. दोन सबस्क्रायबर कमी आहेत, पण ते आज होऊन जातील, आज किंवा उद्या किंवा आज संध्याकाळपर्यंत तो दोन सबस्क्रायबर भेटून जातील. जर नाही भेटले तर जत्रेमध्ये कोणाला तरी धरणार आणि दोन सबस्क्रायबर हे कर कंप्लीट करणार, म्हणजे सहा हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट होते. म्हणजे दोन दोन लोकांना धरणार, बघणार त्यांनी सबस्क्राईब केले का नाही केलं तर आपण सबस्क्राईब करून ठेवायचं, म्हणजे सहा हजार सबस्क्रायबर होतील जोपर्यंत हा व्हिडिओ लाईव्ह होईल. बाकी निघाले बघा, हे बघा कसलं भारी दिसते गाव. बाकी हे बघा, हे बाळूमामाचं मंदिर.
पण
काय रे हो गाव पालखी घेऊन चाललेत वाटतं. मला उशीर झाला जरा हे वरती यायला.
झालं ना, अजून सगळी झोपली.
हे बघ चुम्या, काय रे लगेच आला.
डीजे हे येत होता, बँजो येत होता.
सांग मला, सांग मला, सांग मला, सांग मला, सांग मला. हे बघा, दिसतंय दिसतंय. गेले कुठं काय माहित.
आलो की दोन मिनिट.
फड तयार झालं का? फड पुढं चल की पाय पुढे. चला
गर्दी किती आहे? पालखीला जाऊ द्या.
पालखीवर जायचं. पालखीच्या खाली उभं राहावं. पालखी लागतं. पोरग बघा माझं. काय बा, काय घेऊन आलाय?
हा
टाकतोय जेसीबी जेसीबी तोडला पण बघू.
तोडला पण काढा बॅग.
हा
कुणी घेतलं? मम्माने घेतलं म्हणून सांग का माऊनी घेतलं? माऊनी घेतलं म्हणा.
ओ ओले बाबा, टॅक्टू घेतला. हा दीदीने दा, दीदीने काय घेतलं तर पाटी.
दीदी, तू काय घेतलं दाखव.
आमच्या गावची जत्रा झाली, आता आम्ही काय करू?
तुमच्या गावची झाली का? तुमच्या गावची झाली का?
काय करता तुम्ही?
आमच्या गावचे महिंद महिंद गावचे सरपंचांचे पुतणे यांच्या गावची आज जत्रा असून
सिंह पोर पवार निघाले.
यात्रेला येणाऱ्या सर्व पर पब्लिकांचं मी हार्दिक हार्दिक मनापूर्वक मी स्वागत करतो.
आणि येणाऱ्या माणसाला, येणाऱ्या जाणाऱ्या माणसाचं सर्वांचं मनपूर्वक आणि मनापासून माझ्या इच्छेपर्यंत सर्वांचं आई मानाई देवीच्या कृपेनं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
पुढे या, पुढे.
राहील का तिकडे ते? हा बघू.
त्यांचं देखील कुस्ती मैदान सहर्ष सहर्ष स्वागत करत. संदीप पाटील पहलवान, संदीप पाटील माईकशी संपर्क साधा. उद्घाटनाचे पहलवान चला मैदानात. नंबर अकरा पर्यंत पवन लोहार, अनिकेत जाधव, शुभम यादव शावाडे, अधिराज अधिनाथ पाटील काले, वेदांत कुंभार काले, हर्षद चोरगे मारगुडेवाडी, प्रसाद पवार, विश्वजित पाळके. हे लाल मातीची सेवा आहे बघा. आणि जबरदस्त प्रेक्षणीय कुस्ती केली रुद्रन. अभिनंदन आहे पहलवान, जोरदार टाळ्या करा. पडला का अपेक्षा लढला कसा धाडस करावं लागतंय. विकास गोसावी यांच्याकडून आर्यन का आर्यन ज्या गावातला लयच मोठा पहलवान झाला, शाबास आहे. या बाजूला आयुष या जबरदस्त. हो हो हो, जरा आत घ्या, आत घ्या, हो आत घ्या, आत घ्या, आत घ्या. हे सोड, आत घे, आत घे.
आज घ्या, इथं घ्या, इथं घ्या, इथं समोर घ्या कॅमेरा पाशी.
हा नाही लागले. सरपंच साहेब त्याला फिरवा. हे बाळा लंगोटा परिधान केलेला आहे, पण जोडीदार बलदन ताकदीचा अर्णव जाधव याच गावचा का? सलभोरचा पैलवान. एकदा जोरदार टाळ्या वाजवा दोघांच्यासाठी. हा आणि लंगोटावाल्याची पॅन्टवाल्यावर कुस्ती लागली. शाबास, डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू झाली.
ओ दादा, ओ दादा, बाहेर सर, बाहेर सर.
बघा जबरदस्त एक चपळ चित्ता तर दुसरा डाण्या वाघ आहे. प्रणयला दाजी यादव यांच्याकडून शंभर रुपये. हे धर. जबरदस्त कर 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 कुस्ती फिरायले. पंच सतर्क आहेत सर्वांच्या साक्षीनं. जबरदस्त डाव बघा, प्रतिडाव बघा. बच गया, बच गया लेकिन पकडा गया पुन्हा. आणि नाही अजून थांबा, पंचांचा निर्णय निर्णय आणि जबरदस्त कुस्ती झाली.
पाटील विजय झाला. जबरदस्त मोहन जाधव यांच्याकडून आयुषला शंभर
ओ दादा भाऊ सरकार दादा
बक्षीस. ही या यात्रा कमिटीचं बक्षीस आता.
दादा लाख मारून दादा लाख मामा.
जबरदस्त. त्या बाजूला टाळी करा, टाळी टाळी टाळी. छोट्या गटातले पैलवान लढतायत. आपल्याच कौतुक आपणच करायचं असतं. एकदा जोरदार टाळी वाजवा. जबरदस्त. बच गया, बच गया, लेकिन पकडा गया. हा, ही कुस्ती लावा. नाव सांग. रोहन तानाजी जाधव,
पाय पकड पाय.
परम पाटील अशी कुस्ती लागते. कुस्ती लावून घ्या आणि लक्ष द्यायचं. अचानक पैलवान आहेत हे.
ए अरे परे परे लागली कुस्ती, कुस्ती लागली.
हा गणेश यादव येणार का? हो, आला का रे गणेश? कुठं आहे आता? या कुस्त्या थांबणार आहेत बाजूला. हो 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 असतात, तुमचं लक्ष पाहिजे. हो थांबा. ए बा, हो म्हणलं की थांबायचं.
हो एका वेळेस एकच मामा.
वस्ताद, हो वस्ताद म्हणले ते लक्ष तुम्ही ठेवायचंय.
सुट्टी नाही
जबरदस्त काम आहे.
आमचा कॉम्प्युटर गावात.
दोन कुस्त्या दोन पंच, बरं शांतता आहे. आणि आले या बाजूने आता शिस्तबद्ध कुस्त्याच्या मैदानाला प्रारंभ होतोय. शिवम गरुड अशी कुस्ती लागते. हा, आणि सुंदर कॉमेडी केल्याबद्दल मला सचिन दत्तात्रय सावंत यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हा, सुंदर कॉमेडी केल्याबद्दल सन्माननीय डी आर पाटील साहेबांच्याकडून मला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. देणाऱ्याचे हात हजार, फक्त घेणाऱ्याची जबरदस्त कुस्ती लागलेली आहे. हा, नंबर चार ची कुस्ती आहे. त्या दोन्ही पैलवानांची पुढे कुस्ती लागणार आहे. जबरदस्त एकेरी पडायला लागल्याचा प्रयत्न होता. कब्जा घेतला सचिन दत्तात्रय साळुंके. हा, नाव सांगा तुमचं. विकास गोसावी साहेबांच्याकडून देखील सुंदर कॉमेडी केल्याबद्दल मला शंभर रुपयाचं बक्षीस आहे. म्हणूनच मगाशी सांगितलं, देणाऱ्याचे हात हजार, फक्त घेणाऱ्याची जोडी चांगली पाहिजे. अहो बऱ्याच जणांच्या पशी पैसे आहेत, कोण आले कुणाचा सात बारा लागायला. अहो पैलवान असले कारतूस घरात तयार करायला लागते. बऱ्याच जणांच्या पशी पैसे आहेत पण दानत असावी लागते. जबरदस्त प्रेक्षणीय कुस्ती करून इंद्रजीत शिंदे विजयी झाला. टाळी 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 करा हो पैलवान. दोन्ही पैलवानांना बक्षीस आहे. आणि जबरदस्त प्रल्हाद साळुंके यांच्याकडून शंभर, दीपक साळुंके यांच्याकडून विजेत्या पैलवानाला शंभर, शेडगे यांच्याकडून उपसरपंच दोन वेळा पुकारले, त्यांच्यातर्फे कुस्ती लागते. हा जबरदस्त. अहो धोंडा धोंडा झाला, पडला का पडला यापेक्षा लढला कसा. काय दोघं पोरं लढली. वैभव पोळ हात वरती कर, एका गदेचा मान करे. त्या बाजूला जबरदस्त. अहो गावातल्या पैलवानाने कब्जा घेतलाय, टाळ्या करा. पण जोडीदार सुद्धा खशील आहे.
हा.